तर आपण बघितलं की ओंकाराला आपल्याकडं आता या महिन्यात शिक्षिका पण जोडलेल्या आहेत शाळेतल्या. मी असं सांगेल, सगळ्यात महत्वाचं ओंकाराचं महत्व विद्यार्थ्यांना आहे. शाळेतल्या शिक्षकांनी पण शिकून घ्यावेत. वर्गामध्ये कधी पण ब्रेकमध्ये 1, 2, 3 ओंकार म्हटले तर जादुमय परिणाम विद्यार्थ्यांवर दिसणार आहे. विद्यार्थ्यांनी सगळ्यात जास्त याला फोकस केला पाहिजे. घरातल्या आयांनी स्वतः जोडून आपल्याबरोबर आपल्या मुलांना मुलींना बसवलं पाहिजे. नाही बसले तर निदान घरात ओंकार व्हायब्रेशन घरात साठवले पाहिजे, तरी सुद्धा परिणाम करणार आहे. ओंकार हा असा आहे की त्याचे व्हायब्रेशन सुद्धा इफेक्ट देणार आहेत. म्हणू देत नको म्हणू देत, ऐकू देत नको ऐकू देत, त्याचे व्हायब्रेशन सुद्धा काम करणार आहेत. तर सगळ्यात जास्त फायदा होणार आहे विद्यार्थ्यांना, त्यानंतर वयोवृद्धांना. मेंदूचं तल्लखता ओंकाराने राखली जाते. मेंदूमध्ये लहरी उत्पन्न होतात आणि वयोमानाप्रमाणे आपल्याला बरोबर प्रॉब्लेम सुरू होतात आठवणीचे, स्मरणशक्तीचे. त्यामुळे विद्यार्थी आणि वयोवृद्ध आणि सगळ्यांनाच आहे. म्हणूनच मी आज ओंकाराचे फायदे घेणार आहे. मी म्हटलं तोवर लोक जॉईन होस्तवर नवीन कोण आहेत आपण त्यांना विचारूयात थोडंसं. तर मॅडम घेतातच, पण आज मॅडम बाहेर गेल्यामुळे नीता मॅडम मी आलेली आहे. आणि मी आले की थोडंसं काही थोडं थेरॉटिकल घेऊन मग ध्यान घेत असते. आपण असं ठरवलेलं आहे की ओंकारमध्ये दर शुक्रवारी ध्यान पण करायचं. ओंकार साधना, साधना म्हटलंय आपण ह्याच्यामध्ये. तर ओंकार म्हणणे म्हणजे ओंकार स्तवन आणि ओंकार ध्यान आठवड्यातून एक दिवस. तर सुलक्षणा मॅडम कोऑर्डिनेटर आहेत. तुम्हाला काही सुचवायचं असेल, काही अडचणी असतील तर सुलक्षणा मॅडमना सांगत जा. तर आपण आता तुम्हाला माझं स्लाइड दिसतीये का? नवीन काही साधक जॉईन झाले, त्यामुळे मी थोडंसं नवीन साधकांसाठी काही महत्व सांगू शकते ओंकाराचं. काही स्लाइड दिसतीये तुम्हाला ओंकाराची?
हो,
तर
हो मॅडम.
दिसते मॅडम.
बघा, ओंकाराचे फायदे बरेच आहेत, बरेच. म्हणजे मी जर सगळं सांगायचं म्हटलं तर एक मला 10 सेशन तरी जातील. पण मी आज थोडक्यात सांगणार आहे की दैवी शक्तीचा खजिना आहे ओंकार हा. कारण ब्रह्मांडाचा म्हणजे जो काही उत्पत्ती आहे, ब्रह्मांड ज्या वेळेला उत्पन्न झालं ते ओंकारातूनच उत्पन्न झालं. ब्रह्मांडाचाच आवाज आहे. म्हणजे ओंकार आणि ब्रह्मांड एवढी ताकद या ओंकारात आहे. चेतनेचा खजिना. आता सध्या मानवाची उत्क्रांती सुरू झाली. मानवाची उत्क्रांती फ्रॉम ह्युमॅनिटी टू डिव्हिनिटी. कसली उत्क्रांती सुरू आहे आपली? आपली चैतन्याची उत्क्रांती सुरू आहे. consciousness वाढतोय, त्यामुळे आपल्याला भरपूर चॅलेंजेस येतात. उदाहरणार्थ सूर्य केवढी आग ओकतोय, सूर्य जी ऊर्जा पृथ्वीवर टाकतोय, एवढी मोठी पृथ्वी धगधगतीये, एवढा मोठा समुद्र धगधगतोय. म्हणजे समुद्रात सुद्धा भूकंप यायला लागले, पृथ्वीमध्ये सुद्धा भूकंप येत आहेत. मग आपल्या शरीराची ती काय अवस्था होत असेल, त्यामुळे शारीरिक चॅलेंजेस वाढलेले आहेत. आणि या सर्वाला एकच उपाय आहे की आपली एनर्जी वाढवायची. मग एनर्जी वाढवायची म्हणजे ध्यान हे एक सर्वात मोठं टेक्निक आहे. आणि ओंकार ध्यान हे सुपर मोस्ट. ओंकाराला कोणीही तोडीस तोड नाहीये ओंकार साधनेला, हे लक्षात घ्या, ओंकार ध्यानाला. त्यामुळे मी सगळ्या नवीन साधकांना सांगून ठेवलंय, कमीत कमी 4 महिने ओंकाराला जोडायचंच. तुम्ही म्हणा नका म्हणू, घरात व्हायब्रेशन घ्या. तुम्ही अंथरुणावर पडून सुद्धा ओंकार ऐकले तरी तुम्ही अंथरुणातून उठणार आहे 15-20 दिवसात. तुमच्या गोळ्या कमी होणार आहेत. आपल्याकडे रेकॉर्ड आहे. ऑक्सिजनचं सिलेंडर 15 दिवसात कमी झालेले आहे. आता मी ज्या मॅडमशी बोलले, नावं घेऊन आहेत, पण ज्या मॅडमशी बोलले तुम्हाला माहिती आहे, त्यांच्या ब्रेनच्या गोळ्या कमी झालेल्या आहेत. त्या गोळ्या जॉईन होत नव्हत्या. मी म्हटलं जॉईन होतं की नाही, तुम्हाला जर चेंज हवा असेल तुम्ही जॉईन व्हा. जॉईन झाले 15 दिवसात त्यांच्या गोळ्या कमी झाल्या. आणि आता मेंदूला चॅलेंजेस आपल्या जास्त आहेत, येणार पण आहेत. पुढील काळ हा मेंदूला चॅलेंजेस म्हणजे वातावरणात जे सगळं घडतंय त्या वातावरणातल्या घडण्यामुळे मेंदूचं फंक्शन नीट होणार नाहीये. आपल्याला अँझायटी, डिप्रेशन, परत जे काय म्हणतो निगेटिव्ह थॉट्स, हे जर तुम्ही अनुभवलं असेल किंवा आजूबाजूला जर अनुभवलं असेल तर तुमच्या लक्षात येईल वातावरणात काय स्प्रेड होत चाललेलं आहे. आणि इतकं ते वाढणार आहे की आपल्यासारखे चांगले चांगले लोक सुद्धा विचित्र वागणार आहे, बुद्धी भ्रष्ट होणार आहे. कारण 4 डायमेन्शनला बुद्धी येते आणि या 5th डायमेन्शनला पृथ्वी चालली आहे. 4 डायमेन्शन व्हॅनिश करून तिला 5व्या आयामात पोहोचायचे, म्हणजे बुद्धी भ्रष्ट करून, बुद्धीचं हे करूनच ती 5व्यात पोहोचणार आहे. मग हे सगळं जर आपल्याला चॅलेंजेस दिसतंय आणि इतकी सोपी साधी उपासना आहे आणि रात्रीची आहे 9 ते 9:30 आपण आत्ता ठरवलंय. दरवेळेला 9:30 वाजता, अर्धा तासच आहे. आणि सगळ्या नवीन साधकांनी एक करा की ओंकार म्हटले की झोपायची सवय लावा. तोवर जेवण खान सगळं आवरा, फक्त 2-3 आठवडे. 2-3 आठवडे जर तुम्ही हे केलं तर खूप सुंदर तुम्हाला ओंकाराचे रिझल्ट येणार आहेत. करायचे ओंकार, झोपायचं आणि मग बघा काय मॅजिक घडते. जेवढं शक्य तेवढं हे करायचं. मग एक आदर्श जीवनशैली करण्यासाठी आपण 9:30 वरून 9 वर जंप केली की जी गोल्डन वेळ आहे, म्हणजे मेंदूमध्ये जी काही ऊर्जा येणार आहे याचा पीक टाइम आहे आता, म्हणून आपण ती वेळ शिफ्ट करतोय. आदर्श जीवन 9ला झोपलं पाहिजे, 9:30ला ओंकार ध्यान झालं की झोपलं पाहिजे. 2-3 आठवडे कसंही अरेंज करा, ही माझी कळकळीची विनंती आहे. तर ब्रह्मांडाची फ्रिक्वेन्सी काय आहे? 432 हर्ट्ज वेगाने, म्हणजे व्हायब्रेशन्स. फ्रिक्वेन्सी म्हणजे कंपनाची वारंवारता. मग हीच ओंकाराची व्हायब्रेशन फ्रिक्वेन्सी आहे. आणि आईन्स्टाईननी असं म्हटलेलं आहे, एखादी गोष्ट जर तुम्हाला मिळवायची असेल तर एक आणि एकच मार्ग आहे आयुष्यात.
कुठलीही गोष्ट हवी असेल तर त्या गोष्टीची एनर्जी म्हणजे ऊर्जा, फ्रिक्वेन्सी म्हणजे वारंवारता ही गाठली पाहिजे. व्हायब्रेशन फ्रिक्वेन्सी मॅच करायची. समजा आता माझ्या हातात हा पेला आहे, मी पाण्यासाठी घेतला पण पिऊन घेतला आधीच. तुम्ही नेहमी साधनेला बसताना पाणी प्या, व्हर्टेक्स वॉटर करून त्याला अफर्मेशन्स करून प्या. तर ह्याच्यामध्ये हा पेला आहे. तर मला समजा गोल्डन पेला हवाय, सध्या सोन्याचे रेट चाललेत, वाढले, चांदीचे रेट वाढले. मी म्हटलं मला हा गोल्डन पेला हवाय, तर एकच मार्ग सांगितला आईन्स्टाईननी. गोल्डन पेल्याची काय फ्रिक्वेन्सी असेल, एनर्जी असेल, मी माझ्या स्वतःची फ्रिक्वेन्सी एनर्जी या गोल्डन पेल्या एवढी करायची. मग हेच तर सगळं टेक्निक आम्ही शिकवतो विहंगममध्ये, की आपली एनर्जी कशी बदलायची, फ्रिक्वेन्सी कशी बदलायची. मग आता ओंकार काय करतोय बघा. ओंकार ब्रह्मांडाचीच फ्रिक्वेन्सीला आपण नेतो. म्हणजे वेदांतात म्हटलंय अहम ब्रह्मास्मी तत्वमसी, म्हणजे ब्रह्मन आपलं खरं अस्तित्व आपणच ब्रह्मन आहोत. ही सगळी क्रिएटिव्ह शक्ती आपली आहे, आपण ती आहोत, आपण काही हे शरीर नाहीये. मग ही फ्रिक्वेन्सी ओंकार देतो आपल्याला. म्हणजे ओंकार हा किती तादात्म्यता घडवणार आहे आपल्याला ब्रह्मांडाशी. आपलं जे महत्वाचं मनुष्य जातीचं गोल आहे त्या गोललाच ओंकार डायरेक्ट हात घालतो. मग नामजप जर आपण केला 432 हर्ट्झ मध्ये तर शरीराचे काय होते? नामजप म्हणजे साधं आपण जे म्हणतो ओम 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 किंवा कुठलाही जप या 432 फ्रिक्वेन्सीला केला. मग आता ओमनी काय मिळणार आहे? पहिल्यांदा शांतता मिळणार आहे आणि निसर्गाशी एकरूपता मिळणार आहे. म्हणजे आपण या ब्रह्मनशी एकरूप होणार आहोत. म्हणजेच निसर्गाची ताकद आपल्याला सगळी मिळणार आहे. कामदम मोक्षमय ओंकार कामनापूर्ती पण देतो आणि मोक्ष पण देतो, आध्यात्मिक विकास पण करतो, सुख ऐश्वर सगळं काही वाटेल ते देतो. एकमेव ओंकार असा आहे की ऐहिक फायदे पण देतो आणि आपल्याला आध्यात्मिक फायदे पण देतो. मग हा ओम हा मूळ ध्वनी विश्वासी आहे आणि म्हणूनच आपण शारीरिक फायदे आहेत, मानसिक आहेत, आध्यात्मिक आहे. आणि ओमचा जप हा सामूहिक चेतनेचा सुद्धा मानला जातो. आता आपण नुसतं जप करत नाही, आपली ही ओंकार साधना आहे. म्हणजे खूप हायर लेवल पर्यंत आपण पोहोचतो. कुठंही मला नाही वाटत आपण जसं करतो तसं करतो. आपण जे वेदांत आहे त्याचं संपूर्ण रेफरन्स घेऊन आपण ध्यान डिझाईन केलेले आहेत. ओंकार वेगळ्या वेगळ्या पद्धतीने म्हणणे, त्याच्या आवाजाचे वेगळे वेगळे प्रकार आहेत, 4 पद्धतीने म्हणतो तो आपण. परत अ लॉंग, उ लॉंग, म लॉंग हे सगळं बघतो. जे काही वेदांतात म्हटलंय त्याप्रमाणे त्याचा अभ्यास करून ध्यानामध्ये सुद्धा त्याच्यावर फोकस ठेवतो. आणि हे सगळं साध्य करायचं तर कमीत कमी नवीन साधकांनी 4 महिने ओंकार साधना करायला पाहिजे.
म्हणजे तुम्हाला थोडंफार लक्षात येईल. आणि जे काही विहंगमचं चालू आहे, sudarshan पिरॅमिडचे जे काही कोर्सेस चालू आहे, त्याचा सगळा बेस लक्षात येईल ओंकार साधनेतून. म्हणून नवीन साधकांना आपण ओंकार साधनेतून जॉईन व्हा आम्हाला म्हणतो. एक ध्यानाची बैठक पण तयार होते, आठवड्यातून एकदा असतं, त्यामुळे ते ध्यान व्यवस्थित होतं. आणि नाही जरी आपल्याला काही म्हणायचंय, काही नाही करायचं, नुसतं ऐकलं पाहिजे ना आपण, त्यांनी सुद्धा खूप फायदे होणार आहेत. म्हणून हा अर्ध्या तासाचा वर्ग सगळ्यांना नवीन साधकांना आम्ही सांगतो. आता बघा, कंपन वाढवण्याची क्षमता म्हणजे व्हायब्रेशन फ्रिक्वेन्सी जी वाढते ती क्षमता सुद्धा आपल्याला ओंकार म्हणण्याने येते. हळूहळू जसं आपण ओंकार म्हणतो, अगदी मोठ्याने म्हणायचं नाहीये, अगदी सुरुवातीला लॉंग म्हणायचं नाही, मॅडम शिकवतात तसंच म्हणायचंय, घशाला ताण द्यायचं नाहीये. पण यामुळे काय होतो, आवाज सुधारायला लागतो, आपल्या या सगळ्या थ्रोट चक्राला व्यायाम घडला जातो, चक्र तर सगळेच व्हायब्रेट व्हायला लागतात ओंकाराने. हे आता चक्रा ध्यान जे करणार आहेत पहाटे आणि जे या जानेवारी महिन्यात ओंकार ध्यान करणारे, एक्सलंट त्या दोन्ही कोर्समुळे रिझल्ट येणार आहेत. एक इंटिग्रेटेड आपण अप्रोच म्हणतो आपल्या ह्याच्यामध्ये. आणि चक्रांबरोबर तुम्ही रात्री ओंकार ध्यान करता म्हणजे एक सुंदर फायदा दोन्ही वर्ग करणाऱ्यांना. आता चक्राध्यान मोफत आहे, पण तो पहाटे 4:30ला आहे, त्याला तुम्हाला चॅलेंज आहे उठण्याचं. मग ज्या साधकांना जमत नाही सकाळी, त्यांना सुद्धा आम्ही ओंकाराकडे म्हणतो, ओंकार करा आधी. मग भौतिक अधिक भौतिक फायदे मिळणार आणि निरपेक्षता म्हणजे वैराग्याकडे सुद्धा हळूहळू ओंकारातनं जाता येतं. तुम्ही लॉंग टर्म आता इकडं 2-3 वर्ष झाले साधक करतायत काही, त्यांना महत्व पटलंय, मध्येच बंद करून बघतात आणि मग बंद केल्यावर लक्षात येतं, अरे चिडचिड होतीये, अरे शांतता नाही वाटत आहे, मग असं का होतंय? तर ओंकार वर्गाने होतं. महिन्याची फी फार कमी आहे, तुम्ही रोज करा अगर नका करू, पण एक वेळेला बसण्याचं महत्व आहे. आठवड्यातनं 2दा करा, 3दा करा. आणि मग असे 3 वर्ष झालेत काही साधक करतायत, कारण खूप महत्वाची ओंकार साधना आपल्याला. मग आता गांधीजींनी तर काय म्हटलंय बघा, गांधीजींच्या म्हणजे एक्सपेरिमेंट्स विथ ट्रुथ या ऑटोबायोग्राफीत, आत्मचरित्रातच त्यांनी असं म्हटलंय की त्यांना असे आढळले की सखोल जाणीवेमध्ये ओमचा सराव करणे. सखोल जाणीव म्हणजे शांत व्हा, संसाराच्या रहाट गडग्यातनं गडबड गोंधळ करून नुसतं बसलं तर थोडं तरी शांत व्हा, एकदम अगदी निराकारताय. म्हणून मॅडम रिलॅक्सेशन घेतात बघा, नीता मॅडम रिलॅक्सेशन नुसतं त्यांचं ऐकलं, त्यांची प्रार्थना ऐकली तरी सगळा शीण निघून जातो. माझा तरी जातो बाबा, नुसतं आलं प्रार्थना ऐकली दिवसाचा शीण निघून जातो. मग रिलॅक्सेशन त्या घेतात, म्हणजेच थोडंसं शांत व्हायचंय. आणि मग गांधीजींनी म्हटले की अशा ह्याचा मध्ये ओमचा सराव करणे म्हणजे जागरूकतेचा सामना, सच्चित आनंद असणे. म्हणजे बघा, सच्चित आनंदाशिवाय काय आहे जीवनाचं सत्य?
म्हणजे एवढ्या सत्याला आपल्याला ओंकार नेणार आहे. आणि मग जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून सुद्धा मुक्त होण्याची सामर्थ्य ओंकारात आहे. कारण श्रीकृष्णांनी काय म्हटलंय बघा, श्रीकृष्णांनी म्हटलंय ओम ब्रह्म आहे, ओम इत्येकाक्षरम ब्रह्म. आणि जो कोणी ओमचा जप करत शरीर सोडतो तो जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त होतो. भगवद्गीतेत तसं म्हटलेलं आहे. मग ओंकारेश्वर हा ओमचा देव आहे, ध्वनीचा देव ओंकारेश्वर आहे आणि ओंकारेश्वरच मुळात परब्रह्म आहे. मग बघा, विश्वातीत असलेले अनेक ग्रह नक्षत्र हे ओंकाराद्वारे प्रदान केले जाते. म्हणजे वर्णन केलेले जे काही आहेत नक्षत्र ग्रह यांचे वर्णन सुद्धा ओंकाराद्वारे केले जाते. एवढं ओंकारात सर्व सजीव आणि निर्जीव घटकांना उत्तेजन देण्याचे सामर्थ्य आहे ओंकारामध्ये. म्हणूनच मी म्हणते आपल्या घरातील वस्तूंमध्ये सुद्धा हे व्हायब्रेशन साठवून ठेवले पाहिजेत. तर 8 खजिन्यांचा अष्ट ऐश्वर्य ओम देतो. बघा, 8 खजिन्यांचा स्तोत्र आहे अष्ट ऐश्वर्य. आपण जे देवी म्हणतो ते सगळं ओंकारातनं मिळू शकतं आपल्याला. मग ओम बघा ब्रह्माचे श्रवणीय स्वरूप, शब्दमय, ब्रह्ममय, मयी, चराचरमयी, ज्योतिर्मयी, वांगमयी, नित्यानंदमयी, परात्परमयी, मायामाई, श्रीमाई, भरपूर हे अष्ट ऐश्वर्य आपल्याला मिळू शकतं. तर खूप फरक आहे ओंकार साधना आणि इतर साधना, ओंकार ध्यान आणि इतर ध्यानामध्ये खूप फरक आहे. ओमचा जप केल्याने बघा काय होतं, आत्मसाक्षात्कार होतो, होऊ शकतो. एवढं एक सुपर मोस्ट प्रगती करण्याचं साधन आहे. आणि शिवाय अनाहत नाद सुद्धा निर्माण होतो. आता अनाहत नाद म्हणजे कानामध्ये आवाज, ही सुद्धा क्षमता ओंकार साधनेत आहे. आणि एकदा का अनाहत नाद निर्माण झाला की त्यावर जर ध्यान केलं तर खूप सुपर मोस्ट ध्यानाचे फायदे मिळायला लागतात. आणि काय होतं बघा, आत्मसाक्षात्कार होईपर्यंत देवी ऊर्जेचे, आता हे पण नंतर एक एक सेशन मी आले की सांगणार आहे, कशी काय देवी ऊर्जा ओंकार तयार करतो तेही सांगणार आहे. खेचून घेतो ओंकार, त्या ब्रह्मांडातले सगळी देवी तत्व खेचून घेतो. मग ही ऊर्जेची खालच्या चक्रांपासून वरच्या चक्रांपर्यंत हालचाल होण्यास मदत होते. आणि नीता मॅडम वेगळे वेगळे प्रयोग करतात. नीता मॅडम आता काय करतील, एक एक चक्रा घेऊन त्याच्यावर ओंकार सोडायला लागतील. आता चक्राचे वेगळे वेगळे बीजमंत्र आहेत, आपण ते चक्र ध्यानात शिकणार आहोत. पण ओम म्हणून सुद्धा प्रत्येक चक्रांवर परिणाम साधतो. समजा खांदाच दुखी आहे किंवा इथे गळा दुखतोय, काही कफ झालेला आहे, छाती दुखतीये, अशा वेळेला या ओंकार साधनेतून वेगळे वेगळे टेक्निक्स तुम्हाला शिकायचेत, जे आपल्या विहंगमचे टेक्निक आहेत. इंटिग्रेटेड होलिस्टिक अप्रोच आहे आपला. होलिस्टिक म्हणजे सर्वसमावेशक. सर्व आपण जे काही म्हणतो अध्यात्मात सुद्धा की बाबा ज्ञानयोग आहे, राजयोग आहे, परत भक्तियोग आहे, कर्मयोग आहे. आपण सगळेच संगम केलेला आहे. आपले जे टेक्निक्स आहेत या ओंकार ध्यानातून तुम्हाला हळूहळू समजतील, वेगळे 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 टेक्निक. मग कसे काही ते व्हायब्रेशन ओंकाराने सोडायचे जिथे दुखतंय तिथे, मग त्या पाण्यातनं कसं ओंकार व्हायब्रेशन घ्यायचे, पाण्यामध्ये काय उमटणार आहे ओंकार म्हटल्याने, पाण्याची जादू काय होणार आहे, हे सगळे व्हिडिओ पण आहेत. आणि सगळं आपल्याला मिळेल प्रत्येक वेळेला असं नाही. हे 4-5 महिने करा म्हणजे सगळं ज्ञान मिळणार आहे, कारण खूप आपण रिसर्च बेस केलेलं आहे ओंकाराला. आणि आता प्राणायामाला सुद्धा रिसर्च बेस सुरू झालेलं आहे. हळूहळू हळू प्राणायामातनं सुद्धा आपण एक वेगळी डेप्थ, वेगळी लेवल गाठत चाललो आहोत. म्हणून तुम्हाला यावेळेला सांगितलं, एक करा, प्राणायाम तरी करा किंवा ओंकार तरी करा. ज्या ध्यान साधकांना उत्तम प्रगती हवी त्यांनी दोन्हीपैकी एक वर्ग करा तुमच्या वेळेनुसार. कारण नुसतं ध्यानाची बैठक, आता चक्रा ध्यानाला तुम्ही आलात, नुसती लगेच बैठक होत नाही. एक तर पहाटे उठण्याचंही चॅलेंज असतं. तर हे सगळं लक्षात घ्यायचंय ना हळूहळू. हे आता बघा ओंकाराचे फायदे आज मी थोडंच सांगते, कारण आपल्याला ध्यानही करायचं. बघा ओमच्या जपाने, आता जप म्हणजे नुसतं आपण जपमाळ घेऊन नाही ओम करत आहे, ओम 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 असं नाही करत आहे आपण. आता मॅडम बघा कसं सांगतात, 2 3 5 सेकंदात ओंकार म्हणायचा. ओम. शास्त्रशुद्ध पद्धत म्हणतो. मग लॉंग शिकवतात मॅडम. मी आले की मग तुम्हाला ओ लॉंग, मी आले की मग तुम्हाला ऊ लॉंग फायदे सांगते. आणि तुमच्या तुमच्या शारीरिक चिकित्सेनुसार तुम्ही ते करायचे. मग त्याला संकल्प लिहिले पाहिजेत. मी 2 महिने अ लॉंग म्हणेल, मी नंतर 3 महिने म लॉंग म्हणेल. मग हे आधी मॅडम सांगतात ते तर शिकलं पाहिजे. आधी ओंकार तर म्हणता आला पाहिजे, कारण सुरुवातीला घशाला त्रास होऊ शकतो. मोठ्यांनी जर म्हणायचं तर 2 3 5 मध्ये ओंकार म्हणताच येत नाही. 10 सेकंद ओंकार जातच नाही नवीन नवीन. मग आमचा आता 15-20 सेकंद जातो, जेंट्स असतील तर अजून जास्त वेळ जातो. मग या हळूहळू साधनेच्या स्टेजेस आहेत. मग हे जर सगळं आपण करायला लागलो तर ओमच्या जपानी काय काय होते, 5 क्रिया, 5 इंद्रिय, 5 महत्वाची वायू आणि 5 आवरणे शुद्ध होण्यास मदत होते. बघा अंतकरण आपण शिकलो, mind अँड सोल कार्यक्रमात आपण हे मन, बुद्धी, अहंकार, चित्त शिकलो. आता मी जे बघती आत्मबोध, तत्वबोध आणि विवेक चुडामणी भाग 1 भाग 2 सगळं हेच आहे, हेच आहे सगळं. म्हणजे आपण ऑलरेडी वर जाऊन सगळं शिकून आलोय आपण, आणि आता ते वेदांत रूपाने आपण पुस्तक रूपाने हे शिकणार आहे. पण हे अंतकरण इथे आहे आणि बहिकरण म्हणजे ज्ञानेंद्रिय 5 आहेत, कर्मेंद्रिय 5 आहेत, या सगळ्यावर ओंकार शुद्ध करणार आहे.
म्हणजे ओंकाराने आपली 5 अंगे, कर्मेंद्रिय, कर्मेंद्रिय कुठली? आपण ज्यांनी ज्यांनी काम करतो ते हात, पाय, वाणी, वाचा, जननेंद्रिय आणि गुदा हे सगळे शुद्ध होणार आहेत. मग कर्मेंद्रियामध्ये बघा हात, पाय, उत्सर्जनाचे अवयव म्हणजे आपण जे युरिन पास करतो, स्टूल पास करतो, हे सुद्धा शुद्ध होतं. तुम्ही कधी ऑब्झर्व केलं का हो? आपण ओंकाराला पाणी पिऊन बसतो, व्हर्टेक्स करतो, आपण अफर्मेशन देतो, पाणी पिऊन तुम्हाला ओंकार साधना करायची म्हटली आणि ओंकार साधना झाल्यावर युरिनला कशी होती तेवढं फक्त बघा. त्याच्यातूनच तुम्हाला कळेल की ओंकार काय करतो. नुसतं 2 दिवस ऐका, म्हणू पण नका, नुसतं पाणी इथे भरून ठेवा, त्याला अफर्मेशन द्या. आणि मॅडम सुलक्षणा मॅडम तुम्ही सांगत जा, मॅडम विसरल्या तर तुम्ही सुरुवातीला आलं ना की हे सुरू करत जा, व्हिडिओ टाकत चला. मग हे तुम्ही पाणी नुसतं इथे ठेवलंय, मॅडमच्या ओंकाराचे व्हायब्रेशन्स घेतले, सुरुवातीला तो ग्लास प्यायचा आहे, नंतर परत अजून एक ग्लास ठेवा, कमीत कमी 2 ग्लास पाणी प्या किंवा अर्धा अर्धा ग्लास पाणी प्या आणि मग जी युरिन लावेल ते बघा कशी होतीये, खळखळून होणार आहे. हे जर निरीक्षण केलं तर मग तुम्हाला कळतं की एका वर्गामध्ये आपण ओंकार ऐकून नुसतं काही साध्य करतो. मग म्हणून बघा, म्हटल्यानंतर फरक बघा. मग इथे जे काही लिहिलेलं आहे हे शुद्ध करतं सगळे अवयव, ज्ञानेंद्रिय सुद्धा शुद्ध होणार आहेत. आता ज्ञानेंद्रिय म्हणजे आपले 5 सेन्स ऑर्गन्स, म्हणजे आपले डोळे, दृष्टी, कान. केव्हा होणार आहे हे? तुम्ही पाणी आधी नंतर पिलं तर. म्हणून मी एक एक टेक्निक दिलेले आहेत तुम्हाला, पाणी घेऊनच ओंकाराला बसायचं, भले पाण्याची कळशी घेऊन बसा आणि त्या पाण्याच्या कळशीत जे ओंकाराचे व्हायब्रेशन्स उतरणार आहेत, तुम्ही एनर्जी पण चेक करा, करत चला. जे जुने लोक आहेत त्यांनी घ्या 5-5 मिनिटं क्लासमध्ये, जुन्या लोकांना दाखवा, स्वतः बघा की बघा आता ही एनर्जी आपण बघूया, पाण्याचा ग्लास ठेवतोय, ओंकार वर्ग झाल्यावर बघूयात आणि पेंडुलमनी बघा तुम्हाला एनर्जी वाढलेली दिसेल, सगळं काही ते पाण्यात उतरतं, एवढं तो चमत्कार ओंकार करतो. आणि मग असं पाणी घेतलेली कळशी जर घरातल्या हंड्यात तुम्ही अर्धी पाणी कळशी ओतली, अर्धी तुम्हाला दिली, अर्धी घरातल्या लोकांना दिली, तर काय होणार आहे ओंकाराने? अगदी न समजता येणाऱ्या गोष्टी घडणार आहेत. हे सगळे sankalp लिहून ठेवायचे असतात वर्ग सुरू होण्याच्या आधी. तर हे लक्षात घ्या, नुसतं ऐकायचं नाहीये. ओंकाराने मला हे सगळं होतंय <clears throat> हे सगळं आता बघा, फुफ्फुस महत्वाचे वायूंमध्ये सुद्धा शुद्ध होतो. आपण जे पंचप्राण शिकलोय शिवसरोदय शास्त्राला, आता 23 तारखेला आहे, तुमच्यातले जे नवीन आहेत त्यांनी 23 तारखेला sudarshan पिरामिडला यायचा प्रयत्न करा. शिवसरोदय शास्त्र भाग 1 शिकून घ्या, भाग 2 3 मी काही तुम्हाला हे करत नाही, पण भाग 1 सगळ्यांनी शिकून त्या उच्च ज्ञानाला एक कनेक्ट व्हा, पिरॅमिडला कनेक्ट व्हा, पिरॅमिडच्या ऊर्जेला कनेक्ट व्हा. तर 23 तारखेला संधी चुकू नका. तर आपण भाग 3 मध्ये, भाग 2 मध्ये पंचप्राण आणि भाग 3 मध्ये मला वाटतं मुद्रा. मुद्रा आता सुद्धा मी सुरू करणार आहे 13 पासून ते 17 पर्यंत. त्या हस्तमुद्रा पण शिकून घ्या, म्हणजे ओंकार साधना करताना तुमच्या फायद्याच्या हस्तमुद्रा तुम्हाला करता येतील. आणि तो परत रिपीट होतोय. आधी ओंकार वर्गातच मी तो घेतलेला आहे मुद्रांचा क्लास, वेबसाईटवरही टाकला होता, पण आता वेबसाईट आपली नाहीये, म्हणून नवीन साधकांसाठी तो मुद्राचा 5 दिवस मी ठेवती. 250 रुपये फी आहे. नवीन साधकांनी करा. संध्याकाळी 4 वाजता असणार आहे. ओंकाराबरोबर त्या मुद्रांची जोड द्या. तर बघा, वायू जे आपण पंचवायू, पंचप्राण, दशप्राण शिकलो, या वायूला सुद्धा ओंकार शुद्ध करते. फुफ्फुस, हृदय, <clears throat> बघा अपान म्हणजे अपान वायू, अपान वायू, उडान वायू, प्राणवायू, आपण हे सगळं शिकलो. <clears throat> मग मुद्रा काय आहे? मुद्रा याच तत्वांना शुद्ध करणाऱ्या मुद्रा जर करून आपण ओंकार म्हटले तर डबल रिझल्ट येणार आहे. म्हणून आता तो सुद्धा इंटिग्रेशन अप्रोचसाठी मुद्रा आता लॉन्च केलाय, कारण नवीन काही साधक आलेत, मग ओंकाराला जोडले, चक्राध्यान करतील, मुद्रा करतील आणि एक सुंदर त्यांना ध्यानातून चक्रा ध्यानाला तर आपण त्या मुद्रा शिकणारच आहोत त्या त्या चक्राच्या, पण ओंकार ध्यानाच्या वेळेला डबल तुम्हाला फायदा येईल, किंवा प्राणायाम तुम्ही जॉईन करताय, प्राणायामाला तुम्हाला डबल फायदा होईल. आणि हे जास्त शुद्धीकरण ओंकारासहित तर होईलच, मुद्रांनी तर जास्त होणार आहे. मग आता प्राण हे सगळं मी काही सांगत नाही, हे शिवस्वरोदयात मी घेतेच, पण हे सगळं शुद्ध होतं. तर एवढे फायदे आज मी तुम्हाला सांगत आहे. पंचकोश, आपलं शरीर, माझं शरीर हे दिसतंय एवढं नाहीये, माझं शरीर हे 6 फूट आहे, तुमचं सुद्धा 6 फूट आहे. <clears throat> मग हे नुसतं जे काही दिसतंय ते स्थूल शरीर आहे. या स्थूल शरीरामध्ये ओंकार काय परिणाम करतो आपण बघितलं, म्हणजे या माझ्या कर्मेंद्रियांना, या माझ्या ज्ञानेंद्रियांना, या माझ्या वायूंना शुद्ध करत आहे ओंकार. पण जे दिसत नाहीये ते पंचकोश, म्हणजे बघा अन्नमय कोश, हा अन्नमय कोश, मग प्राणमय कोश म्हणजे ऊर्जा, शरीराची ऊर्जा, आणि सगळे रोग या ऊर्जेत बिघाडाने होतात. मग हा ओंकार पंच आवरणांना सुद्धा, पंचकोशांना सुद्धा शुद्ध करणार आहे. पण त्यासाठी कमीत कमी 20 वेळा तरी ओंकार, 21 वेळा रोज ओंकार म्हणायची सवय हळूहळू लावायची. लगेच ओंकार म्हणू नका, पहिल्यांदा 3च म्हणा, मग ऐका, सुरुवातीला 3, मग नंतर 5, मग 11, आणि 1 महिना झाला की 21 पर्यंत या. मग यासाठी संकल्प लिहा, दर आठवड्यात मी 3-3 ओंकार वाढवेल. 1 महिना झाला की मला 21 ओंकार, 21 कमीत कमी ओंकार झाले पाहिजे. आणि साधना जी आहे ओंकार, ओंकार आपण म्हणतो किंवा ऐकतो, हे 20 मिनिटं तरी झाली पाहिजे. आपला 30 मिनिटाचा वर्ग त्यामुळे ठेवलाय. आणि हळूहळू सगळं सांगत सांगत करायचं असतंय, थोडी थेरी थोडी प्रॅक्टिकल. कोणी म्हणतं थेरीच नको, मग काय करणार आहे, ओंकाराचं महत्वच नाही कळलं तर किती तुम्ही अगदी भाव घेऊन त्या ओंकाराला बसणार आहे. ओंकार म्हणताना त्या ब्रह्मांच्या जवळ गेल्यासारखे अश्रू पाझरले पाहिजेत. आणि मग काय काय शरीरात त्या ओंकाराने होते बघा.
ओंकार म्हणजे तो ब्रह्मण आहे, ती ऊर्जा आहे सगळी, दैवी तत्व आहे ते. आणि हे भाव घेऊन जर ओंकार म्हटलं तर या पाण्यात सुद्धा सगळं उतरणार आहे आणि पंचकोशात सगळं उतरणार आहे. मग बघा, प्राणमय शरीरात ठाकटुकी करणार आहे तो, मनोमय शरीर, मनातले विचार.